बरोबर.
पहिली गोष्ट तर मला अहिराणी भाषाच खूप आवडली.
भाषाच खूप आवडली, बरोबर.
<chuckles> म्हणजे ज्या ज्या परिसरात मी गेली आहे शूट करायला, धुळे असेल, नंदुरबार, जळगाव, साक्री वगैरे बऱ्यापैकी मी खानदेश फिरलेली आहे.
हम्म. सर्व फिरून आले? बरोबर.
आणि मग त्यांची जी लँग्वेज आहे, जी ट्युनिंग आहे, ती मला खरं तर खूप आवडते. मी ट्राय करते आता हळूहळू शिकायचं.
बरोबर, बरोबर.
<chuckles> थोडी थोडी मला बी येईल आणि <laughs> आणि खानदेशमध्ये कशी सुरुवात झाली हे म्हणायला गेलं तर अ, तेव्हा लॉकडाऊन होतं.
नक्की नक्की शिकून जाल तुम्ही. ही राणी. <laughs> तर मित्र संदेश.
पहिलं लॉकडाऊन जेव्हा लागलं होतं तेव्हा मी काहीतरी एट का नाईन स्टँडर्डला होती तेव्हा. आणि तेव्हा अ, मला भटू चौधरी आणि योगी निकम, ज्यांचं वावर प्रोडक्शन हे यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी मला पहिल्या गाण्याची ऑफर दिली होती. त्या गाण्याचं नाव आहे जानेमन जानेमन. मग तेव्हा मग पहिल्यांदा मी ते अहिराणी गाणं रेकॉर्ड केलं आणि पहिल्याच गाण्याला म्हणजे त्यावेळेला खूप जास्त लोकांनी सपोर्ट केला.
बरोबर.
मग तेव्हापासून मग हळूहळू करून मग खानदेशमध्ये एंट्री आली.
एंट्री झाली. सर्वात सुपर डुपर हिट गाणं कोणतं आपलं गाजलेलं?
आतापर्यंत जर म्हणायला गेलं तर मग raja tu tu mana raja re.
तू म्हणा राजा रे, बरोबर.
मी चार वर्षाची होती तेव्हापासून मला डान्स वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त आवड होती.
हम्म.
मग तेव्हा मी बरेचसे डान्सचे स्टेज शोज वगैरे बरेच काही परफॉर्मन्सेस केले. मग त्यानंतर मग हळूहळू करून मग पॅरेंट्सनी पण सपोर्ट केला मला की ऍक्टिंगमध्ये पण तू काहीतरी कर.
बरोबर. हम्म. नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र मंडळी. जसे की तुमले माहिती आहे की आपली अहिराणी बोलीमा जबरदस्त कलरफुल असा गाणं बन राहत आणि ते ना मा एक नाव चर्चा मा आहे अहिराणी मा, अहिराणी गाणास मा श्रावणी ताई मोरे. तेच ना जबरदस्त, जसे की raja tu mana raja re आई गाणं गैर गाजणं होतं खानदेशच नाही, महाराष्ट्र ते गुजरात मा बी आई गाणं गाजणं होतं. आणि श्रावणी ताई मोरे तुमले खानदेशी गाणं दिखेल होतं आणि त्यासनी मुलाखत आज आपण Mana khandesh चॅनलवर करत. आणि तेच न एक तेच सुद्धा गाणं तेच ना युट्यूब चॅनलवर गैर गाजणं तुम्ही ऐकलंय mani sahiba तू. तर आई गाणं कसं काय शूटिंग होईल आणि गाण्याने आयडिया कसं काय होणी आणि आज जबरदस्त ग्रोथ करा ना ते गाणं. आणि कोण शेत खानदेशमा या कलाकार, प्रसिद्ध कलाकार श्रावणीताई मोरे, तेसना परिचय, तेच मुलाखत आपण आपल्या चॅनलवर कराल. तर ताई, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनल मना खानदेशवरती.
नमस्कार.
आपल्या दर्शकांना ऐकायला आवडेल की तुम्ही मूळ कुठले आहे, तुमचं गाव कोणतं आहे?
मी प्रॉपर nashikचीच, म्हणजे जन्मापासूनच सगळे एज्युकेशन वगैरे कॉलेज सगळं इकडे nashikमध्येच केलं मी.
बरोबर बरोबर, सर्व इकडे, बरोबर. तर मग आपलं अहिराणी इंडस्ट्रीमध्ये कसं काय आले?
म्हणजे खरं तर सांगायला गेलं की मी चार वर्षाची होती तेव्हापासून मला डान्स वगैरे या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त आवड होती.
हम्म.
मग तेव्हा मी बरेचसे डान्सचे स्टेज शोज वगैरे बरेच काही परफॉर्मन्सेस केले. मग त्यानंतर मग हळूहळू करून मग पॅरेंट्सनी पण सपोर्ट केला मला की ऍक्टिंगमध्ये पण तू काहीतरी कर.
बरोबर. हम्म.
मग ऍक्टिंग क्लासेस जॉईन केले त्याच्यासाठी. मग त्याच्यानंतर बरेचसे बालनाटकं, एकांकिका स्पर्धा किंवा एकपात्री स्पर्धा याच्यामध्ये भाग घेत घेत मग बरेचसे अवॉर्ड्स भेटायला लागले.
बरोबर. हम्म.
मग त्यावरून हळूहळू कॉन्फिडन्स वाढायला लागला. आणि खानदेशमध्ये कशी सुरुवात झाली हे म्हणायला गेलं तर अ, तेव्हा लॉकडाऊन होतं. पहिलं लॉकडाऊन जेव्हा लागलं होतं तेव्हा मी काहीतरी एट का नाईन स्टँडर्डला होती तेव्हा. आणि तेव्हा अ, मला भटू चौधरी आणि योगी निकम, ज्यांचं वावर प्रोडक्शन हे यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी मला पहिल्या गाण्याची ऑफर दिली होती. त्या गाण्याचं नाव आहे जानेमन जानेमन.
मग तेव्हा मग पहिल्यांदा मी ते अहिराणी गाणं रेकॉर्ड केलं आणि पहिल्याच गाण्याला म्हणजे त्यावेळेला खूप जास्त लोकांनी सपोर्ट केला.
बरोबर.
मग तेव्हापासून मग हळूहळू करून मग खानदेशमध्ये एंट्री
एंट्री झाली. मग काही लोकांना असं वाटतं की तुमचं हे पहिलं गाणं raja tu tu mana raja हे तुमचं पहिलं गाणं आहे असं वाटतं काही लोकांना, हे ना?
<chuckles> हो.
पण ऍक्च्युअली मध्ये गैरसमज येतो, पहिलं गाणं ते नाही.
<chuckles> बरोबर.
बरोबर. तर मग सर्वात सुपर डुपर हिट गाणं कोणतं आपलं गाजलेलं?
आतापर्यंतच म्हणायला गेलं तर मग raja tu tu mana राजा रे.
तू म्हणा राजा रे, बरोबर. आणि मग अ, अहिराणी इंडस्ट्री, अहिराणीमध्ये किती गाणे बनले असतील आपल्या अंदाजित?
तरी साधारण साठ सत्तरच्या वरती गाणे झाले असतील.
साठ सत्तरच्या वरती. कसं वाटतं अहिराणी इंडस्ट्रीमध्ये काम करून?
खरं तर खूप छान वाटतं.
बरोबर.
पहिली गोष्ट तर मला अहिराणी भाषाच खूप आवडली.
भाषाच खूप आवडली, बरोबर.
<chuckles> म्हणजे ज्या ज्या परिसरात मी गेली आहे शूट करायला, धुळे असेल, नंदुरबार, जळगाव, साक्री वगैरे बऱ्यापैकी मी खानदेश फिरलेली आहे.
हम्म. सर्व फिरून आले? बरोबर.
आणि मग त्यांची जी लँग्वेज आहे, जी ट्युनिंग आहे, ती मला खरं तर खूप आवडते. मी ट्राय करते आता हळूहळू शिकायचं.
बरोबर, बरोबर. नक्की नक्की शिकून जाल तुम्ही.
थोडी थोडी मला बी येईल आणि.
ही राणी. <laughs> तर मित्र संध्याकाळ ताईंच्या नक्की तुम्ही शिकी जाशात आणि घरी गोड भाषा आहे ताई, खूप गोड अहिराणी बोली आहे.
<laughs> नक्कीच.
आणि अं, दर्शकांचा फॅन फॉलोइंग तुमची वाढत आहे, दिवस तीन लाख तुमचे फॉलोअर्स झाले इंस्टाला.
हो.
कसा आहे दर्शकांचा रिस्पॉन्स? तुम्ही कुठे गेले, काय कार्यक्रमात गेले, दर्शकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
अ, जेव्हा पण कुठे पण मी जात असली तेव्हा मग बरेच जण म्हणतात, "अरे ही तीच मुलगी आहे का जी मी ती गाण्यांमध्ये पाहिली होती?"
हा, काय कन्फ्युज असतात अरे यार.
बऱ्याच जणांचं असं होतं की मी गाणे त्यांनी बघितलेले असतात, नावं पण माहीत असतात, पण हीच आहे का?
हा, कन्फ्युज असतात.
हीच आहे का? मग मला गाणे दाखवतात की "ताई याच्यामध्ये तूच आहे का?"
हम्म तुम्ही <laughs> खूप आनंद होतो त्याला.
म्हटलं "हां, मीच आहे, मीच आहे." हो. मग तेव्हा खरं तर खूप आनंद वाटतो की ख- जे काही खानदेशचे प्रेक्षक आहेत ते माझ्या म्हणजे आतापर्यंतचे जेवढे मी सॉंग्स केले असतील त्यामधले जवळपास एखाद दोन गाणे सोडले तर बरेचसे गाणे माझे मिलियन क्रॉस आहेच.
बरोबर. हम्म मिलियन क्रॉस आहेत. आणि आता सध्या तुमचं युट्यूब चॅनलवर तुमचं गाणं ट्रेंडिंग वर आहे, खानदेशात नाही महाराष्ट्रभर, गुजरातमध्ये, मनी साहिबा तू, हे गाण्याचं काय आहे, कसा प्रकारे होता,
शंभर टक्के आहेत. हं. हो. हं. हो. या गाण्याचं खरं तर अ, यांचं जे रायटिंग होतं ते बाबू मोरे यांनी केलं होतं.
कोण लिहिलेलं होतं? हा, बरोबर
डिरेक्शन संतोष राठोड आणि विधी खैरनार यांचं होतं.
बरोबर.
डीओपी म्हणून पंकज ए, आपले किशोर देवरे म्हणून आपल्याला लाभले होते.
हम्म.
आणि ऍक्टिंग मध्ये सोबत विनोद दादाच होता, म्युझिक शशी दादाने केलं होतं.
तुम्ही विनोद दादा होते, बरोबर बरोबर. हम्म.
आणि अ, समीर सरांची पण या गाण्यामध्ये खूप मदत झाली होती.
बरोबर.
प्लस भैया दादा, अंजनाताईंचा पण याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे.
भैया बरोबर.
तर मग ह्या जणांनी मला खरं तर या mani sahiba तू या सॉंगसाठी खूप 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 जास्त सपोर्ट केला अगदी मनापासून.
हम्म. बरोबर बरोबर.
मग त्याच्यामुळे खरं तर त्या सगळ्या जणांचे एवढे कॉन्ट्रीब्युशन केल्याबद्दल खरंच खूप मनापासून आभार.
हा, आणि ताई आम्ही तुम्हाला भेटायला आलो nashik ला, आम्ही तुमचा एक घरात अवॉर्ड्स पाहिले, दाखवा. तर मित्र सोन जागा नाही एवढ ठेवाले आपल्या खानदेशना कन्या, महाराष्ट्रना कन्या एवढा मध्ये प्रसिद्धी तसं भेटेल आणि की एवढ ठेवाले जागा नाही. तर ताई कुठ कुठून हे एवढ आपल्याला प्राप्त झालेले आहेत?
<chuckles> अ, जसे मी तुम्हाला सांगितलं, की लहानपणीपासून मला डान्स करण्याची, ॲक्टिंग करण्याची आवड होती.
हा.
मग तेव्हापासून जे पण एकापात्री, एकांकिका किंवा मग जे काही असे ॲक्टिंग रिलेटेड, डान्स रिलेटेड जे कॉम्पिटिशन होते त्याच्यामधलेच आहेत हे सगळे प्राइजेस.
हम्म. बरोबर बरोबर. आणि मग नेक्स्ट काय असेल आपल्या दर्शकांसाठी?
नक्कीच आपल्या shravani more YouTube चॅनलवरती एक लवकरच रोमॅन्टिक सॉन्ग घेऊन येणार आहे मी आता.
बरोबर.
मग त्याच्यावरती सध्या तरी काम चालू आहे, पण लवकरच आपल्या भेटीस येणार आहे.
आणि ताई, एक खूप आनंदाची गोष्ट आहे की तुम्ही असंच नाही आहे की ह्याच फील्डमध्ये तुम्ही शिक्षण सुद्धा करत आहे.
हो.
ताई शिक्षण सुद्धा करत आहे. आणि ताई आता कितीला आहे तुम्ही?
मी आता सध्या बारावीला आहे.
बारावीला आहे.
<chuckles>
देखा, बारावीना एकदम कठीण अभ्यास रास आणि ताई बारावीना अभ्यास सोबत आहे बरं ऍक्टिव्हिटी करणार तर तुम्हाला माझ्या धाडस राहिनी काय करणे, धाडस आणि जिद्द राही तर तुम्ही नक्की करू शकत नाही. तर मग मी अभ्यास करा नु, मी कस काय करू हे ना, तर धाडस पाहिजे, जिद्द पाहिजे.
हं.
तर काय सांगतात ताई, अं, कुठं ना कुठं काही असतात जे इंडस्ट्रीमध्ये येण्याचा प्रयत्न करतात पण ते कुठे ना कुठे डिमोटिवेट होतात, कुठे ना कुठे असं वाटतं की आता काय होत नाहीये आणि मग सोडून देतात.
बरोबर. हं.
असे आपला जे हे कलाकार त्यांना काय सांगणार?
अ, या सगळ्यांना मी एकच सांगू इच्छिते का आपल्या जर अंगी कला आहे ना, तर आपण नक्कीच त्याच्यासाठी ट्राय केला पाहिजे. म्हणजे असं नाही की आपण एज्युकेशन सोडून त्या इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये गेलं पाहिजे. एज्युकेशन पण केलं पाहिजे, प्लस एक्स्ट्रा जे करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असतात ते पण केलं पाहिजे. आणि हो, ॲक्टिंगच्या फील्डमध्ये असं बरंच बऱ्याच वेळेस सहसा बघायला भेटतं की पॅरेंट्सचा त्याच्यामध्ये सपोर्ट नसतो.
बरोबर.
तर मग असं म्हणायचंय मला पॅरेंट्सला पण की जर आपल्या मुलांमध्ये जर ती ॲक्टिव्हिटी करण्याची क्षमता आहे, तर मग पॅरेंट्सनी पण नक्कीच त्या मुलांना सपोर्ट केला पाहिजे प्रत्येक गोष्टींसाठी. मग जेव्हा जर पॅरेंट्सचा खरं तर या फील्डमध्ये उतरण्याच्या मागे माझ्या पॅरेंट्सचा खरं तर खूप मोठा हात आहे. आणि जर त्यांचा जर मला सपोर्ट नसता एवढा, तर कदाचित मी आत्ता इथे आहे तर हे मी नसते असं म्हटलं तरी चालेल.
बरोबर.
मग त्याच्यामुळे पॅरेंट्सचा पण सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. प्लस तुम्ही एज्युकेशन पण बॅलन्स करा आणि प्लस हे पण बॅलन्स करा. थोडंसं टफ असतं पण इम्पॉसिबल नसतं, एवढंच सांगणं आहे.
बरोबर. तर ताई, आपल्याला आता सुरत आम्ही राहतो, सुरतच्या आपल्या फॉलोअर्स, सुरत ते खानदेश, मुंबई, पुणा, nashik मध्ये आपल्याला आपले दर्शक आहेत आणि ते पण तुम्हाला तुम्हाला ओळखतात. तर अशा दर्शकांना काय सांगा तुम्ही?
सगळेजण माझे ओव्हरऑल अहिराणी, मराठी, हिंदी सॉन्ग्स जे काही आहेत त्या सगळ्यांना खूप भरभरून प्रतिसाद देतात. त्याबद्दल खरंच सर्व प्रेक्षकांचे मला खूप खूप मनापासून आभार मानू वाटतात. कारण आत्ता मी बघितलं जसं अ, खरं तर मला एक सांगायला आवडेल का मी जेव्हा दहावी नंतर अकरावीला ॲडमिशन घेतलं तेव्हा अ, मी आधीच असे दुसऱ्यांच्या चॅनलवरती काम करत होते.
हम्म.
मग बऱ्याच जणांचे मला मेसेज यायला लागले की दीदी तू दुसऱ्यांच्या चॅनलवर एवढे चांगले चांगले सॉंग्स करते, मग तू तुझं चॅनल का नाही ओपन करत?
पण मग तेव्हा कसं दहावीमुळे थोडंसं अभ्यासामुळे मी थोडंसं स्टॉप केलं.
बरोबर.
पण मग नंतर जेव्हा मी इलेव्हन्थमध्ये गेली, मग तेव्हा मला पण थोडा कॉन्फिडन्स आला, की नाही यार, आपण पण चालू केलं पाहिजे काहीतरी. आणि मग तेव्हा अ, पहिल्यांदा खरं तर सपोर्ट मला अंजनाताईंचा भेटला. तर माझ्या अ, युट्यूब चॅनलवरचं पहिलं सॉन्ग होतं अ, मनासारखी भेटाव नाही. त्यामध्ये अंजनाताईंनी खूप मनापासून सपोर्ट केला होता मला आणि गाणं एकदम छान झालं. आता ते दोन मिलियन क्रॉस होईल आता.
बरोबर.
आणि मग त्यानंतर मग mani sahiba तू, म्हणजे अ, ओव्हरऑल फक्त nashikमध्येच नाही किंवा खानदेशपुरतंच मर्यादित नाही. जे पण असे पुणे, मुंबई जे पण काही इन्फ्लुएन्सर्स, रील स्टार वगैरे आहेत, त्यांनी पण खूप सारे रील केले आणि खूप सारे कोलॅबोरेशन्स केले खरं तर. त्याबद्दल खरंच सर्वांचे खूप मनापासून आभार आणि असाच सपोर्ट कायम पाठीशी राहू द्या. नक्कीच तुमच्यासाठी काहीतरी नवीन-नवीन घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन.
तर मित्र देखा, एक खूप काही शिकासारखं आहे. तुम्हाला मा जिद्द राणी, धाडस राणी तर तुम्ही नक्की करू शकतास. आणि ताईनी त्या अ, एक शिक्षण बी करणार, शिक्षण करीस नाही, ऍक्टिव्हिटी करणार आणि खूप महिला सशक्तीकरण उत्तम उदाहरण म्हणजे आपला श्रावणी ताई.
<chuckles>
खूप काही शिकासारखं आहे आज तरुण पिढीले. आणि ताई, असंच तुम्ही कार्य करत राहा, नवीन नवीन गाणं आपल्या दर्शकांसाठी आणत राहा आणि अ, दर्शकांचं मनोरंजन करत राहा आणि तुम्ही सुद्धा आपल्या नवनवीन कलाकारांना सपोर्ट करत राहा. म्हणजे माय अहिराणी, जय अहिराणी, जय खानदेश, जय महाराष्ट्र.
नक्कीच.
कॅमेरामॅन रोहित सरदेसाई, संवाददाता rakesh shirsath, Mana khandesh, nashik.